हे हॅलो मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान, मस्त, हॅपी आणि पॉझिटिव्ह माइंडने भरलेले असणार. सो गायज, तुम्ही बघताय हे जे माझे केस आहेत हे किती फ्रिझी झालेले आहेत, किती घाण झालेले आहेत. यांना काय नाव देऊ मला सिरियसली कळत नाही आहे. यांची अवस्था अशी का झाली आहे? कारण की सध्या माझ्या मैत्रिणीच्या लग्नाची शॉपिंग सुरू आहे आणि त्या शॉपिंगमध्ये आम्ही डेली बिझी असतो आणि बिझी असल्यामुळे बाहेर जातो सकाळपासून संध्याकाळपर्यंत. बाहेर धूळ, डस्ट किती आहे त्याच्यामुळे असे झालेले आहेत. आणि वीकमध्ये मी दोनदा हेअर वॉश करते. सो ह्या टाईमला मी एकदाच केलेला आहे. कुठलीच केअर करता आली नाही, नीट ह्याला कोंब करता आलं नाही, काहीच करता आलं नाही आहे, त्यामुळे हे अशी अवस्था झाली आहे. सो टेन्शन नाही घ्यायचं गाईज. आज मी तुमच्यासोबत माझं हेअर केअर रुटीन, मी कसं केसांची काळजी घेते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मंडळी, केसांची कशी काळजी घ्यायची चला तर मग बघूया. सर्वात पहिले काय करायचं, हे जे केस आहेत ना त्यांना दोन असे भाग करून घ्यायचे आणि समोर घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं माहिती आहे का, हे बघा, केस खूप फ्रिझी होतात ना गाईज जेव्हा, आणि आपण योग्य दिवसभरात काळजी घेत नाही, एकदाही कोंब करत नाही, ते ॲटोमॅटिकली एकामेकांमध्ये असे गुंतून ते असे गळतात. हे नॅचरल आहे. आपण काळजी नाही घेणार, दिवसभरातून एकदाही कंगवा करणार नाही, तर त्यांची अशी हाल होणार म्हणजे होणार. सो आपल्याला काय करायचं आहे, इथे मी हे ऑइल यूज करते, दिसतंय तुम्हाला, महाभृंगराज ऑइल, ठीक आहे. सो काय करायचं गाईज, ऐका, ऑइल घ्यायचं आपल्याला मस्तपैकी हातावर आणि त्यानंतर सगळ्या स्कॅल्पला हळूहळू ऑइल लावून मसाज करायचं आहे. सगळीकडे पहिले छान अप्लाय करून घ्यायचा, ओके. असं लावून, ऑइल लावून छान मसाज करायचे. हे जे आपले फिंगर टिप्स असतात ना गाईज, त्याच्याने असं छान मसाज करायचं. मसाज केल्यामुळं काय होतं, जे केसांची मुळं असतात, जे रूट्स असतात, त्याच्यामध्ये ब्लड सर्क्युलेट, रक्तप्रवाह खूप छान पद्धतीने होतो आणि ते खूप इम्पॉर्टंट असतं आपल्या केसांसाठी. सो <clears throat> आंघोळीला जाण्यापूर्वी मी असं करते, छान असं ऑइल लावून घेते आणि 10-15 मिनटं, 10-15 मिनटं सॉरी 5 मिनटं असं मसाज करते आणि अर्धा तास त्याला मिनिमम ठेवते आंघोळीच्या पूर्वी. सो काय करायचं आपल्याला, असं छान मसाज करायचं आहे, असं करायचं आहे. आणि त्यानंतर जे शेवटचे भाग असतात केसांचे, तिथे कसं दोन तोंडी स्प्लिट्स <clears throat> hair बोलतो ते झालेले असतात, त्यांनाही ऑइल छान लावून घ्यायचं. मग असं मागच्या बाजूने मसाज करायचा.
त्यानंतर <clears throat> 1 2 3 4, 1 2 3 4 असं प्रेशर द्यायचं. त्याच्यामुळे कसं रिलॅक्स वाटतं. जसं आपण थकल्यावर आपल्या बॉडीला मसाज, रेस्टची गरज असते, असं वाटतं कोणीतरी बॉडी मसाज करून द्या, छान अंग आपलं चेपून द्या, त्याचप्रमाणे केसांनाही त्याची गरज असते. सो आपण त्यांना थोडंसं रिलॅक्स करायचं. रिलॅक्स झाले की ते मोकळे होतात, ते फ्री होतात, मग ते त्यांची जी क्रिया असते ते खूप छान पद्धतीने करतात. जसं की गाईज तुम्हाला माहिती आहे, आपण झाड डायरेक्टली तर येत नाही, छोटंसं असतं, त्याला पाणी द्यावं लागतं, खत द्यावं लागतं, मग ते हळूहळू ग्रो होतो. जेव्हा ते ग्रो होतो त्यानंतर आपल्याला त्याची कटिंग करावी लागते, बरोबर. त्याच्यानंतर त्याला दुसरी पानं फुटतात, मग त्याची माती आपण ढिली करून दुसरी माती टाकतो, का ते रिलॅक्स होतात. कायम एकच मातीमध्ये ठेवलं की ती माती तिथे घट्ट होते, त्यांना श्वास घेता येत नाही. त्याचप्रमाणे आपल्या केसांचंही आहे. सो त्यांना असं मस्त रिलॅक्स करायचं, त्यांना हॅपी करायचं. सगळ्यांना हॅपीनेस हवा असतो, फक्त माणसांनाच नाही. असं केल्यानंतर थोडं इथे, थोडं असं, असं छान एक 3-4 मिनटं मसाज करून झाल्यानंतर काय करायचं, केसांना छान विंचरून घ्यायचं किंवा असं ठेवलं तरी चालेल. आंघोळीला जाण्याआधी एकदा कंगवा करून घ्यायचं, कारण की जर डायरेक्ट आपण अशाच केसांमध्ये आता कसं मसाज केल्यामुळे ते एकामेकांमध्ये खूप गुंतलेले आहेत. सो अशाच अवस्थेत जर आपण आंघोळीला गेलो तर आंघोळ करताना शॅम्पू जेव्हा आपण अप्लाय करतो तेव्हा अजून ते एकामेकांमध्ये मिक्स होतात, फ्रीझी होतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता थंडी सुरू झालेली आहे. <clears throat> थंडी सुरू झालेली आहे. थंडीमध्ये काय होतं, सगळीकडे त्वचा कोरडी होते, केस कोरडे होतात, एकदम ड्राय होतात, बरोबर. सो त्याच्यासाठी खूप काळजी घ्यावी लागते आपल्याला. सो आंघोळीला जाण्याआधी छान असं कंगवा आणि असं मोठ्या दातांचा कंगवा घ्यायचा, तुम्ही वुडनचाही घेऊ शकता, मी तर हेच यूज करते. आणि जोर जोरात असं केसांना अजिबात खेचायचं नाही, असं खालून खालची साईड असेल ना इथे धरायचं आणि अलगदपणे कुठल्याही गोष्टीला सॉफ्टली हँडल करायचं. तुम्ही त्याच्यावर राग दाखवणार ना, मग तोही तुमच्यावर राग दाखवणार. कुठल्याही, जसं म्हणाले, प्रत्येकाला हॅपीनेस हवा असतो, सो त्यांनाही प्रेमाची गरज असते. सो छान असं हळूहळू गुंता काढून घ्यायचा. हे बघा आवाज कसा येतो. खरंच या वीकमध्ये मैत्रिणीच्या लग्न असल्यामुळे डेली आम्ही बाहेर पडतो दुपारच्या टाईमला आणि त्यानंतर डायरेक्ट घरी यायला 9 वाजतात, त्याच्यामुळे थकून जातो. आणि मी सिरियसली गाईज या वीकमध्ये अजिबात केसांची काळजी घेतली नाही. मी आठवड्यातून 2दा केस धुते, पण या टाईमला मी एकदाच धुतलेले आहेत. <clears throat> आणि रात्री झोपण्याआधी पण छान आपल्या केसांची काळजी घ्यायची असते. हे बघा, दिसतंय तुम्हाला? हे माझे डेलीचे हेअरफॉल नाही आहेत. हे केस दिवसभरात 1-2 वेळा आपण जेव्हा कोंब नाही करत तेव्हा ते स्वतःमध्ये मिक्स होऊन ॲटोमॅटिकली साहजिक आहे ते असे दिसते तुम्हाला, हां ते निघणार. माझा डेलीचा हेअरफॉल इतका नाही आहे. मी साईडला ठेवते. तुम्ही दिवसभरातून 2 वेळा तरी कोंब केला ना, माझा शब्द आहे, तुम्ही बघा एकही हेअरफॉल होणार नाही. तुम्ही उगाच आपण काय करतो, घरची कामं करत असताना केस घेतो, गुंडाळतो, वर आंबाडा बांधतो, ते खूप चुकीचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे सगळे नॉट्स काढून घेतलेले आहेत मी. हे झाले छान. किती केस गड, ओ गॉड, इतके हेअर्स फॉल माझे अजिबात होत नाही गाईज. हे खूप झालेले आहेत, कारण की 2-3 दिवस झाले <clears throat> केसांची अजिबात काळजी घेतली नाही आणि ते मला लगेच समजतं. खूप घाण दिसतं, इतके घाण दिसतात ना ते स्वतःलाही बघवत नाही मला. आणि तसे छान ड्रेसिंग करायची आणि आपले केस खूप घाण, मला नाही आवडत ते. सो आज कुठेही आम्ही शॉपिंगला जात नाही, त्याच्यामुळे म्हटलं बाबा पहिलं प्रेम केसांवर करायचं. जर त्यांना प्रेम नाही दिलं तर ते असंच करणार, ते आपल्याला नाराज करणार. त्यांना प्रेम दिलं ते आपल्याला खुश करतात. सो झाले तेल लावून छान मस्तपैकी असं ठेवा, तुम्ही वेणी बांधा, काही करा. सो अर्धा पाऊण तासानंतर मी हेअर वॉश करणार आहे. हेअर वॉश केल्यानंतर मी तुम्हाला भेटते गाईज. सो हे गाईज बघा, आता मस्त हेअर वॉश झालेले आहेत, मस्त मी हेअर वॉश केलेले आहेत. आणि इथे तुम्हाला मी एक इम्पॉर्टंट सांगते हेअर वॉश करण्याची पद्धत. मे बी आतापर्यंत ती कोणी सांगितली नसेल असं मला वाटतंय. सो मी तुमच्यासोबत ऑनेस्टली मी माझ्या केसांची काळजी कशी घेते ते शेअर करणार आहे. सो सर्वात इम्पॉर्टंट टिप म्हणजे अशी आहे की जेव्हा आपण शॅम्पू करतो, बरेचदा लोकं असे करतात, म्हणजे मी असं माझ्या माहितीनुसार मला माहिती आहे की बरेचदा काय होतं, शॅम्पू आपण एकदाच यूज करतो, म्हणजे एकदा घेतो, वापरतो आणि वॉश करून टाकतो. त्याने काय होतं, हेअर व्यवस्थित वॉश झालेले नसतात. सो इथे आपल्याला काय करायचं आहे, शॅम्पू घ्यायचा आहे. सर्वात पहिले शॅम्पू घेतल्यानंतर असं करायचं आहे आणि मसाज करायचं आहे, घासायचं नाही. बरेच लोक काय करतात, असे घासतात, असं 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 करतात. नाही, रब अजिबात करायचं नाही आहे, फक्त मसाज करायची, मसाज मसाज. कारण की जे काही बाहेरची डस्ट, धूळ जे काही असतं ते आपल्या स्कॅल्पला चिकटते, आपल्या मुळांना चिकटते. ठीक आहे. सो शॅम्पू घ्यायचा, मस्त छान मसाज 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 करायची. त्यानंतर स्कॅल्प नंतरचा इकडचा जो भाग आहे ह्या सर्व भागांना अजिबात शॅम्पू लावायचा नाही, फक्त स्कॅल्पला लावायचं आणि जो काही आहे शॅम्पू तो ॲटोमॅटिकली ह्या सर्व केसांना मिळतो. ठीक आहे. त्यानंतर फर्स्ट शॅम्पू लावल्यानंतर छान मसाज करून तो धुवून काढायचा. परत थोडासा शॅम्पू घ्यायचा, जस्ट असं करायचं 2-3 वेळा आणि वॉश करायचं. दोनदा कधीही शॅम्पू लावायचा गाईज, त्याने केस खूप छान आणि खूप स्वच्छ निघतात. आणि ट्रस्ट मी, तुम्ही ही जी मी सांगितलेली सिक्रेट माझी टिप्स आहेत तुम्ही नक्की फॉलो करून बघा. ओके. त्यानंतर काय होतं तुम्हाला सांगते. झालं दोनदा हेअर वॉश करून. हेअर वॉश करून झाल्यानंतर केसांमधलं सर्व पाणी असं काढून टाकायचं, काहीच ठेवायचं नाही, सगळं पाणी काढायचं. ओके. आणि त्यानंतर आपण काय करतो, बरेच बरेच लोक मी अशी पाहिलेली, इवन मी सुद्धा आधी तसंच करत होते, म्हणून मी तुम्हाला सांगते. जाड टॉवेल असतात, ओके, जाड टॉवेल घेतात आणि केसांना कसं बांधतात, ही केस अशी खाली टाकतात, बरोबर. त्यानंतर असं टॉवेल घेतात, असं असं टॉवेल घेतात, हे असं करतात आणि हे असं करतात, बरोबर, राईट. ही जी पद्धत आहे असं केस सुकवण्याची ती फार चुकीची आहे गाईज. का? एक तर टॉवेल जड असतो, बरोबर. जड गोष्टी आपल्या डोक्यांवर, आपल्या केसांवर अजिबात घ्यायची नाही. त्याचबरोबर असं बांधल्याने काय होतं, जी केस आहेत आपली, जी केस आहेत ते मागे ताणली जातात. हे बघा, इथून पूर्ण मुळं जी आहे, जी रूट्स आहे ती खेचली जातात आणि ते आपल्याला करायचं नाही. कुठलीही गोष्ट, सपोज झाड आहे, एक झाडाला आपण असं जर खेचणार तो मुळासकट बाहेर येणार. सेम केसांचं आहे, केसांना जर तुम्ही असं अक्षरशः इथं ताणलं जात आहे, इथून जर तुम्ही असे केस बांधणार तर ते ताणले जाणार आणि ते नंतर गळतात. ओके, मीही आधी सर्वात आधी ही चूक केली होती. पद्धतीने केस एकही ताणले जात नाही, बरोबर, उलट छान सुकले जातात. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी बघा कसा एकदम लाईट वेट, हलका आणि प्युअर कॉटनचा टॉवेल यूज केलेला आहे. तो केसांसाठी फार छान असतो. जे काही पाणी राहिलेलं असेल केसांमध्ये ते सगळं शोषून घेतो. ओके. आणि त्यानंतर हे फक्त 10 मिनटं ठेवायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही. बऱ्याचदा लोकं हेअर वॉशनंतर असेच केस ठेवतात आणि काम वगैरे करत बसतात, अजिबात नाही. 10 मिनटं ठेवायचं, त्याच्यानंतर काढून टाकायचं. 10 मिनटानंतर तुम्हाला जर वाटलं एखादं सिरम यूज करायचं तुम्ही लावू शकता. मला जी यूज करत नाही गाईज. मग थोड्या वेळानंतर आपले जेव्हा केस ड्राय होतात, छान सुकतात, कंगव्याने, जाड दातांचा कंगवा असतो ना, त्याने संपूर्ण केस छान करून घ्यायचे. ओके. आणि त्या आफ्टर वॉश बघा, आता बऱ्यापैकी ड्राय झालेले आहेत. किती नॅचरल शाईन बघा, शाईन आणि किती, एक मिनटं, किती सरळ आहे ते बघा, शाईन बघा, काही सुद्धा केलेलं नाही आहे. आणि बेस्ट रिझल्ट आहे ना गाईज, बेस्ट रिझल्ट, नॅचरल किती शाईन आहे आणि एकदम सिल्की आणि स्ट्रेट आहे. नेक्स्ट डेला अजून बेटर रिझल्ट आहे. इतके म्हणजे नेक्स्ट डेपर्यंत तर पूर्ण ड्राय होतात आणि अक्षरशः एक एक हेअर असा पूर्ण क्लिअर दिसतो. नेक्स्ट डेला खूप सुंदर रिझल्ट असतो, खूप मऊ होतात, खूप भारी फील येतो. आता ओले आहेत ना त्याच्यामुळे एवढं बाउन्स वाटत नाहीये, पण नेक्स्ट डेला खूप छान वाटते बघा. तर मग गाईज, आजचा व्हिडिओ आवडला असेल, मी दिलेल्या सगळ्या टिप्स ट्रिक्स तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर सिरियसली ट्रस्ट मी, मी जे काही तुम्हाला सांगितलेलं आहे ते एकदा नक्की ट्राय करा आणि नक्की तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट मिळेल. आणि बघा कसं केसांमध्ये मस्त मॅजिक होतं आणि मला कमेंट करून सांगू नका. एकदम इझी आणि सोप्या आणि साध्या पद्धतीमध्ये मी सांगितलेलं आहे. So bye guys.